पुलोदमधून आमदारकी लढवताना दादाभाऊ कळमकर यांच्या यशात भाजपचा जितका वाटा आहे त्यापेक्षा जास्त वाटा जनता दलाचे नेते प्राध्यापक मधु दंडवते यांनी गांधी मैदानावर जाहीर सभेत मतदारांना केलेल्या आवाहनाचा आहे. प्राध्यापक दंडवते यांनी कळमकरांचे यश निश्चित केले होते, हे दादाभाऊंनी विसरू नये असे पत्रक जनता दलाचे त्यावेळचे कार्यकारिणी सदस्य शिरीष बापट यांनी काढले आहे. पुलोदमधून 1985 मध्ये आमदारकी लढवताना भाजपने मोठी साथ दिली म्हणूनच आपण निवडून आलो अशी भावना sharadpawar गटाचे माजी आमदार दादाभाऊ कळमकर यांनी वाढदिवसानिमित्त भाजपने केलेल्या अभिष्टचिंतन कार्यक्रमात व्यक्त केली होती. दादाभाऊंना काही गोष्टींचे विस्मरण होऊ नये म्हणून लेखणी प्रपंच असल्याचेही शिरीष बापट यांनी पत्रकात म्हटले आहे. या संदर्भात शिरीष बापट यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी शिरीष बापट. मी 1990पर्यंत जनता दलाचा कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आणि 85 ते 90 शहर जनता दलाचा अध्यक्ष होतो. आता हा जो काल जी मी दादाभाऊ कळमकरांच्या याच्यावर माझी जी प्रतिक्रिया दिली आहे त्याचं कारण असं की लोकांमध्ये लोक एक म्हणजे लोकांना माहिती नसतं की काय घडलेलं आहे पूर्वी, लोक हे विसरून जाणारे जास्त असतात. तर जे 1985ला पुलोदच्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष काय घडलं हे फार कमी लोकांना माहिती आहे. तर त्याचा फायदा भाजपने असा घेतला की आमच्यामुळेच दादा कळमकर हे आमदार झाले, ते पूर्णतः असत्य आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे पुलोदचे उमेदवार दादाभाऊ कळमकर यांना भारतीय जनता पक्ष, जनता दल यांनी पाठिंबा दिला होता आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या पाठिंब्यावर ते दादाभाऊ कळमकर हे विधानसभेचे उमेदवार होते. तर त्यावेळेला प्रचाराची सभा मधु दंडवते यांची आम्ही गांधी मैदानावर आयोजित केली होती. त्या सभेसाठी मी डॉक्टर माले, सईद खान, संजीव खामकर हे जामखेडला त्यांना आणण्यासाठी गेलो होतो. जामखेडला आमच्या उमेदवार होत्या जनता दलाच्या रंजना पाटील. त्यांची सभा संपल्यावर आम्ही मधु दंडवते यांना विनंती केली की आम्ही नगर शहरामध्ये तुमची सभा आयोजित केली तर तुम्ही नगरला आमच्याबरोबर चला. तेव्हा नक्की या सभेच्या नियोजनामध्ये अहमदनगर शहर नाही आहे, मी नगर शहरात काही येणार नाही, मी पाथर्डीला बबनराव ढाकणे यांच्या प्रचारासाठी जाणार आहे. आमचा नाईलाज झाला. मी आणि सईद खान हे बस स्टँडवर आलो आणि आम्ही नगरच्या दिशेने निघणार होतो. मधु दंडवते यांची गाडी पाथर्डीकडे रवाना झाली. नंतर त्यांना काय वाटलं कोणास ठाऊक, ते परत मागे फिरले, ST स्टँडवर आले आणि आम्हाला घेऊन ते अहमदनगरला आले. मधु दंडवते हे काही काळ सभेच्या आधी 10 मिनटं माझ्या घरी थांबले होते. त्यानंतर आम्ही सभेला गेलो. सभेची प्रचंड गर्दी म्हणजे लक्ष्मी कारंजापर्यंत लोक बघितलेले बघून त्यांचं मन खूप आनंदी झालं आणि मधु दंडवत्यांवर अहमदनगर शहराचं नितांत प्रेम आहे, कारण ते नगर शहराचे स्थायिक आहेत, नगरचे रहिवासी आहेत. आणि त्यांची जी सभा झाली ती सभा इतकी उत्स्फूर्त होती आणि त्यांनी त्यावेळी जनतेला आवाहन केलं की पुलोदच्या निवडणुकीमध्ये तुम्ही दादा उमेदवार, जे पुलोदचे उमेदवार आहेत यांना तुम्ही प्रचंड मताने निवडून द्या. तर त्याचा परिणाम असा झाला की जो मतदार नेहमी काठावर असतो तो मतदार दादा कळमकरच्या बाजूने गेला. कारण इतिहास असा आहे, जर तुम्ही अहमदनगर शहराचा इतिहास जर बघितला तर डॉक्टर पाऊल बुद्धे असतील, दादा कळमकर असतील, हे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कायम पराभूत होत आलेले आहेत. जेव्हा त्यांना सर्व समाजाचा पाठिंबा मिळतो तेव्हा ते निवडून येतात, असा इतिहास आहे. पण दादा कळमकर यांना इतर समाजाचा, म्हणजे जो काय नगर शहरामध्ये अल्पसंख्याक समाज असेल किंवा एक ब्राह्मण समाज असेल, इतर समाज असेल, मारवाडी गुजराती समाज असेल, त्या सर्व समाजाने दादाभाऊ कळमकरांना त्यावेळी पाठिंबा दिला, म्हणून दादाभाऊ कळमकर त्यावेळेला प्रचंड मतांनी विजयी झाले. हा इतिहास आहे. आता हा इतिहास फार कमी लोकांना माहिती आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी दादा कळमकरांचे अभिष्ट चिंतन केलं त्यांच्या घरी जाऊन, आणि दादाभाऊ कळमकर असे म्हणले त्यावेळेला की तुमच्यामुळेच मी निवडून आलो. तर ते असत्य आहे, ते पूर्ण सत्य नाही आहे, हे लोकांना समजावं म्हणून मी कालची माझी प्रतिक्रिया आहे ती मी माझ्या वर्तमानपत्रामध्ये दिलेली आहे.
त्यांचं असं म्हणणं होतं कालच्या वृत्तपत्रामध्ये आपल्या, तर त्यांनी म्हटले की मी ही चूक पुन्हा करणार नाही, तर मी परत एकदा भाजपामध्ये येऊन निवडणूक लढणार. पण आता त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी राहणार का नाही राहणार? कारण जो गट आहे राष्ट्रवादीमध्ये पण दोन गट झाली आहेत, एक sharadpawar गट आणि दुसरा अजित पवार गट. तर यांचा जो नातू आहे आपला कळमकरांचे जे नातू आहेत, तर ते सध्या राष्ट्रवादी sharadpawar या गटातून काम करतात. तर त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे?
दादाभाऊ कळमकरांचे नातू राष्ट्रवादी गटामध्ये
हो, राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटामध्ये आहेत आता.
काम करतात.
हो,
पहिली म्हणजे त्यांनी माझ्या वैयक्तिक माझं मत असं आहे की त्यांनी एक फार मोठी चूक केली, त्यांनी शिवसेना सोडली. त्यांनी शिवसेना सोडायला नव्हती पाहिजे. त्याचं कारण असं, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 90% आमदारकीची जागा ही शिवसेनेला मिळण्याची शक्यता आहे, कारण इथे 5 वेळा अनिल राठोड हे विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत. आणि दुसरं इथे जे दुसरा उमेदवार आहे काँग्रेसचा, म्हणजे उदाहरणार्थ जे नाव घेऊन बोलायला काही हरकत नाही, संग्राम जगताप हे आजच्या घडीला तरी अजित पवार गटामध्ये, ते उद्या कुठे जातील हे काही सांगता येत नाही, पण आजच्या घडीला ते अजित पवार गटामध्ये आहे. आणि राष्ट्रवादी पक्ष फुटल्यामुळे त्यांच्या निवडून येण्याची शक्यता आज तरी धूसर आहे. यावेळेला जर दादा कळमकरचा नातू जर शिवसेनेमध्ये राहिला असता आणि त्यांनी शिवसेनेची उमेदवारी घेतली असती तर नगर शहरातली लढत ही खूप लक्षणीय झाली असती. पण त्यांनी दुर्दैवाने प्रवेश दुसऱ्या पक्षात घेतल्यामुळे ती निवडणुकीला तसं म्हटलं तर आजच्या नगर शहरामध्ये काय असं एकतर्फी निवडणूक होईल असं काही काही वेळेला वाटते, कारण समोर पर्याय चांगला नाही.
राष्ट्रवादी.
आता असं म्हणतात की दादा कळमकर हे विधानसभेच्या निवडणुकीला पर्याय म्हणून येतील भाजपतर्फे, पण ते किती लोकांना पटतील हा एक प्रश्नच आहे.
पुलोदची जी निवडणूक झाली होती तेव्हा मधु दंडवते होते, बरोबर? मधु दंडवते होते आणि म्हणजे जसं माझं काल वाचण्यात आलं की त्यांच्या जे समोर उभे होते ते काँग्रेसमधून कोणीतरी XYZ उभे होते, पण राष्ट्रवादी तेव्हा अस्तित्वात होती का?
1985ला ना होते ना, राष्ट्रवादी काँग्रेस होता अस्तित्वामध्ये.
हो. मग त्याचे अध्यक्ष कोण होते तेव्हा?
त्याच्या माझ्या अंदाजाप्रमाणे आता एवढं माझ्या लक्षात, पण त्याचे अध्यक्ष sharadpawar च होते, कारण पुलोद म्हणजे पुरोगामी लोकशाही दल.
कारण बरोबर, कारण मला जसं आठवतंय की 94मध्ये राष्ट्रवादी अस्तित्वात आली, पूर्णपणे अस्तित्वात राष्ट्रवादी जी आली ती 94मध्ये आली.
नाही, माझ्या तर एवढं निश्चित लक्षात नाही, तुम्हाला खरं सांगतो की माझ्या माहितीप्रमाणे तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे sharadpawar होते. हे तीन पक्ष एकत्र येऊन त्यांनी तेव्हा पुलोदची निवडणूक लढवली होती आणि ते निवडून आले होते. आणि त्यावेळेला मुख्यमंत्री म्हणून जोशी साहेब, म्हणजे मला त्यांचं नाव लक्षात नाही, ते मुख्यमंत्री झाले होते.
मनोहर जोशी.
मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.